नेतृत्व म्हणजे केवळ पद नाही, नेतृत्व म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारी पार पाडण्यासाठी समाजासाठी निस्वार्थपणे उभं राहणारं मन आवश्यक असतं. अशा मनाचा, अशा विचारांचा ही ओळख आहे बाळासाहेब मच्छिंद्र औताडे यांची. 2010-2011 पासून बाळासाहेबांनी गणपती स्थापना, नवरात्री उत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम यातून समाजाला एकत्र आणण्याचं काम सुरू केलं. पण खरी परीक्षा आली लॉकडाऊनमध्ये. सगळं थांबलं, पण बाळासाहेबांचं काम नाही. दररोज 500 ते 600 लोकांना घरपोच जेवणाचे डबे पोचवणे, गरजूंसाठी धान्य किट, सॅनिटायझर किट वाटप, प्रत्येकाच्या दारी जाऊन लसीकरणासाठी प्रोत्साहन, हा सर्व प्रयत्न आपल्या बाळू भाऊंचा जीवन वाचवण्यासाठीचा समर्पित संघर्ष होता. कोविडच्या कठीण काळात संपूर्ण प्रभाग फवारणी करून सुरक्षित केला. शेकडो कुटुंबांचे बॉडी चेकअप, लसीकरण केंद्रांमध्ये मदत, हीच त्यांची निष्ठा, हीच त्यांची बांधिलकी. प्रभागाचा विकास ही फक्त घोषणा नाही, तर कृती आहे. स्वतःच्या खर्चातून रस्त्यांवर मुरूम टाकून सुधारणे, लोकांना दिलासा देणे. आज त्या प्रयत्नांचा परिणाम प्रभागभर सिमेंट रस्त्यांचे जाळे तयार होत आहे. महिलांसाठी गेली 5 वर्ष हळदी कुंकू, संक्रांत, नवरात्री, गणपती उत्सवासह अनेक कार्यक्रमांचे आयोजन. बाळासाहेबांनी समाजातील प्रत्येक घटकाला समान आदर आणि सहभाग दिला. लोकांच्या पाण्याच्या समस्यांसाठी महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढून जनतेचा आवाज बुलंद केला. त्याचाच परिणाम आज प्रभागात मोठ्या पाण्याच्या टाकीचे काम सुरू आहे. वारकरी संप्रदायाचा मान आणि परंपरा जपणे ही बाळासाहेबांची प्राथमिकता. विनम्रता आणि सेवा हीच त्यांची खरी शक्ती. बाळासाहेब मच्छिंद्र औताडे, नाव एकच, काम हजारो. समाजासाठी जगणारा, जनतेचा खरा सेवक.